निवडणुका घेण्याच्या संदर्भात त्या ठिकाणी आम्हाला परवानगी दिली, आदेशित केलं. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं आम्ही मनापासून स्वागत करतो आणि आम्ही निवडणूक आयोगाला विनंती करणार आहोत की निवडणूक आयोगाने तात्काळ या संदर्भात सगळी तयारी करावी. एक अजून महत्त्वाची गोष्ट आहे की निवडणूक आयोगाने एक अजून आमची मागणी जी आहे ती मान्य केलेली आहे. ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात बाठिया आयोगाच्या पूर्वीची स्थिती असणार आहे, त्यामुळे या निवडणुकांमध्ये ओबीसीचं पूर्ण आरक्षण हे देखील लागू असणार आहे. मला असं वाटतं याचं देखील मी अतिशय मनापासून आम्ही अतिशय मनापासून स्वागत करतो.
सर, देशात देशात मॉकड्रिल होणार आहे उद्याला, राज्यामध्ये उद्याला मॉकड्रिल होणार आहे का? कुठे कुठे होणार, कशा प्रकारे होणार आणि काय नेमकी परिस्थिती आहे, काय नेमकं आहे?
केंद्र सरकारने सगळ्या राज्यांना मॉकड्रिलच्या सूचना दिलेल्या आहेत. ही मॉकड्रिल कुठे करायची आणि कशी करायची या संदर्भात आज सकाळी साडेदहा वाजता केंद्रीय गृह सचिवांनी सर्व राज्याच्या प्रमुखांशी चर्चा केलेली आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रात देखील त्याचा प्लॅन झालेला आहे. तशा प्रकारची मॉकड्रिल ही करण्यात येणार आहे. मला असं वाटतं की अशा प्रकारच्या मॉकड्रिलचे खूप जास्त डिटेल जर आपण सांगितले तर मग ती ड्रिल कशी राहील? सगळ्याच गोष्टी माहिती असल्या तर ती मॉकड्रिल कशी होईल? आणि म्हणून मला असं वाटतं एवढा पुरे आहे की महाराष्ट्रात ही मॉकड्रिल होणार आहे.
सर.